नमस्कार आयुष्यात कठीण प्रसंगी नेहमी आशावादी रहावं कारण सूर्य प्रत्येक रात्रीनंतर पुन्हा उगवतोच आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा फायदा घ्यावा पण कोणाच्या परिस्थितीचा किंवा विश्वासाचा गैरफायदा घेऊ नये देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर आपलं मन देखील कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा आपल्या सोयीप्रमाणे त्याचा अर्थ लावत असतो जीवन एक कलम याने पेन की तरह आहे उसकी स्याही खत्म होण्याचे पहिले आपली कहाणी लिखीए और पूरी कर लीजिए कर्म सेज फ यू डिस्ट्रॉय समवन्स लाइफ विथ लाइज फेक होप्स अँड प्रॉमिस टेक इट एज ए लोन इट विल कम बॅक टू यू विथ इंटरेस्ट धन्यवाद